श्रीराम श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज वीस फेब्रुवारी कर्तव्यात परमात्म्याचे स्मरण आपले कर्तव्याला न विसरावे भगवंताचे अनुसंधान राखावे व्यवहाराने योग्य ते कर्तव्य करीत जावे बाकी रामावर सोपवावे कर्तव्यात परमात्म्याचे स्मरण यातच सिद्धीचे बीज जाण असा करावा संसार जेने राम न होईल दूर देहाने कर्तव्याची जागृती त्यात ठेवावी भगवंताची स्मृती कर्तव्यात असते मनाची शांती कर्तव्याचा कधी न पडावा विसर हृदयी धरावा रघुवीर ऐसे वागेल जो जनी त्याने जोडला चक्रपाणी उद्योगाशिवाय राहू नये कर्तव्याला चुकू नये पण त्यात रामाला विसरू नये ठेवावा रामावर विश्वास कर्तव्याची जागृती ठेवून खास देहाचा विसर पण भगवंताचे ध्यान हेच भक्तीचे मूळ लक्षण देह करावा रामार्पण स्वतःचे कर्तेपण सोडून शास्त्री पंडित विद्वान झाला भगवतपदी न रंगला व्यर्थ व्यर्थ त्याचे जीणे भगवंतापाशी रहावे रात्रंदिन हाच सुखाचा उत्तम उपाय जान रामाचे चरणी घ्यावी गती हाच विचार आणावा चित्ती सुटावी प्रपंचाची आस तेथे परमात्म्याचे प्रेम खास सर्व कर्मात अधिष्ठान असावे देवाचे तोच कल्याण करील साचे भले बुरे जे असेल काही ते सोडावे रामापाई चित्त सावे रामापाई देहाणे खुशाल संसारात रामार्पण सुख दुःखाच न उरावे जान धन्य त्याची जननी जाने राम आणला ध्यानी मनी रामाविन तुझे काही आता सत्य उरले नाही भाव ठेवावा चित्तात सुखे आयुष्य घालवावे त्याच्या सानिध्यात ज्याने जीने केले रामार्पण त्यासी व्यवहार हेच खरे योग साधन माझे सर्व ते रामाचे मानून जगात वागने साचे अशास नाही कष्ट फार मागे पुढे रघुवीर आपण भावे मनाने रामाचे राम जे करील तेच घडेल साचे चित्त ठेवावे रामापाशी तुझे मनात न आणावे काही आता न सोडावी हरीची कास होऊ न जावे त्याचीच दास दासवाचे मुख्य लक्षण मालका वाचून न दुसऱ्याची आठवण भगवंताचा दास झाला जग मानत त्याला म्हणून आपण सर्व आहो रामाचे दास हे उरी बाळगावे खास एकच जगती माझा रघुपती याहून दुजा न करावा विचार हाच ठेवावा निर्धार भाव ठेवावा रामापायी तो कधी कमी पडू देणार नाही मनाने जावे भगवंताला शरण जो चुकविल दुखाचे कारण राम माझी माता पिता बंधू सोयरा सखा तोच माझे सर्वस्वाचे ठिकाणी याहून दुजा विचार मनात न आणी आजचे बोधवचन आता सांभाळावे सर्वांनी आपण रामाविन जाऊ न द्यावा क्षण जय जय रघुवीर समर्थ